नमस्कार, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, जो विषय सध्या अनेकांसाठी महत्त्वाचा ठरतोय.
बरोबर, प्रलंबित पेमेंटचा जो बारावा हफ्ता आहे त्याबद्दल सध्या काय स्थिती आहे?
नक्की, आपल्याकडे याबद्दल एक अपडेट नोट आहे, त्याच्या आधारावर आपण बोलूया.
हो, तर या नोटनुसार नेमकं काय चित्र दिसतंय हे जरा समजून घेऊया. सुरुवात करूया अकराव्या हफ्त्यापासून, म्हणजे जो जूनमध्ये यायला हवा होता.
हो, तो आला नाही वेळेवर.
बरोबर, काही कारणांमुळे, म्हणजे नोटमध्ये गैरसोयींमुळे असं म्हटलंय, पण तो जमा झाला नाही.
हो, आणि नेमकं कारण काय हे काही स्पष्ट केलेलं नाहीये.
आणि याचमुळे, म्हणजे याच विलंबामुळे आता एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे.
काय चर्चा?
की जुलैमध्ये जो बारावा हफ्ता येईल ना, तो कदाचित तीन हजार रुपयांचा असेल.
अच्छा, म्हणजे अकरावा आणि बारावा एकत्र.
हो, अगदी तसंच. पण यात किती तथ्य आहे, काय वाटतं?
इथेच उम, खरी गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार ही तीन हजार रुपयांची गोष्ट आहे ना, ती फक्त एक चर्चा आहे. म्हणजे सरकारकडून अजून याबद्दल काहीही अधिकृतपणे सांगितलेलं नाहीये.
काहीच नाही.
नाही. आणि हे स्पष्ट करणं खूप महत्वाचं आहे, कारण नाहीतर लोकांच्या मनात उगाच अपेक्षा वाढतात.
खरंय. पण मग ही चर्चा येते कुठून? म्हणजे काही यूट्यूब व्हिडिओज पाहिले किंवा स्थानिक बातम्यांमध्ये पण असं ऐकायला मिळतंय
हो, तेच तर.
की साधारण बारा जुलैच्या आसपास हा हप्ता येऊ शकतो, एकतर फक्त बारावा म्हणून पंधराशे रुपये किंवा मग दोन्ही मिळून तीन हजार रुपये.
बरोबर. पण गंमत म्हणजे आपल्या स्रोतामध्ये, त्या नोटमध्ये असं स्पष्ट म्हटलंय की या तारखेला किंवा या रकमेला कोणताही अधिकृत आधार नाहीये.
अच्छा, म्हणजे बारा जुलै आणि तीन हजार रुपये हे सगळं अनधिकृत आहे.
हो, सरकारने अजून कोणतीही निश्चित तारीख किंवा रक्कम अधिकृतपणे जाहीर केलेली नाहीये.
अरे बापरे, मग तर हा मोठाच मुद्दा आहे. कारण अधिकृत माहिती नसेल तर अशी अर्धवट किंवा चुकीची माहिती किती पटकन पसरते, नाही का?
अगदी. आणि लोकांमध्ये गोंधळ निर्माण होतो.
हो ना, म्हणजे लोक कदाचित या माहितीवर विसंबून काहीतरी प्लॅनिंग करत असतील पैशांचं.
बरोबर. म्हणूनच आपल्या माहितीच्या स्रोतामध्ये, म्हणजे त्या नोटमध्ये एक सल्ला दिला आहे की खरी आणि पक्की माहिती हवी असेल तर लोकांनी कुठे विचारायला हवं, तर स्थानिक प्रशासन कार्यालय किंवा जे संबंधित पोर्टल आहे ते.
काय सल्ला आहे? हो, सरकारी पोर्टल.
किंवा मग ग्रामपंचायत किंवा तालुका कार्यालय इथेच चौकशी करावी.
म्हणजे तिकडेच विश्वासार्ह माहिती मिळेल.
अगदी. सोशल मीडियावर किंवा ऐकीव माहितीवर अवलंबून राहू नये.
ठीक आहे, तर आत्तापर्यंतच्या चर्चेचं सार काय? म्हणजे श्रोत्यांनी काय लक्षात ठेवायला हवं?
महत्वाचे मुद्दे काय आहेत बघा. एक जूनचा हप्ता म्हणजे अकरावा उशिरा झाला आहे हे नक्की.
हो.
दोन, जुलैमध्ये दोन हप्ते मिळून तीन हजार रुपये मिळतील, ही फक्त चर्चा आहे, सरकारकडून अजून होकार नाही.
बरोबर, अधिकृत दुजोरा नाही.
तिसरं म्हणजे ती बारा जुलैची तारीख आणि पंधराशे किंवा तीन हजार रुपयांची रक्कम.
या गोष्टींना अधिकृत आधार नाही.
त्या अनधिकृत माध्यमांमधून आलेल्या आहेत.
म्हणजे त्यावर विश्वास ठेवायचा नाही.
अजिबात नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकार काय अधिकृत घोषणा करतोय याची वाट पाहावी.
बरोबर.
आणि माहितीसाठी सरकारी कार्यालय किंवा त्यांचं पोर्टल तपासावं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा मांडते.
बोला.
की जेव्हा अधिकृत माहिती वेळेवर मिळत नाही किंवा ती संदिग्ध असते, तेव्हा समाजात कशा अफवा पसरतात, कशा चुकीच्या चर्चा सुरू होतात.
खरंय, गोंधळ होतो खूप.
हो, यावरून हेच दिसतं की प्रशासनाकडून नागरिकांपर्यंत अचूक आणि वेळेवर माहिती पोचणं किती आवश्यक आहे.
बरोबर, म्हणजे हा गोंधळ आणि गैरसमज टाळता येतील.
अगदी, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.